ते केंद्रीय मंत्री मी म्हणलं तब्येत खराब आहे.
अटक झालेली.
ते केंद्रीय मंत्री येणार आहेत परळीला.
कोण कोण?
केंद्रीय मंत्री.
कोण येणार आहे उद्या काय?
शिवराज चव्हाण नाही का?
हा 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 हा.
केंद्रीय मंत्री. आपलं काय काय नाव आहे त्यांचं? कृषी मंत्री.
हा, कृषी मंत्री ते हो, भरणे मामा.
तर ते नाही तर आता केंद्रातला मंत्री भारताचा.
हा, ते नाव माहिती आपल्याला कोण येणार असं. मग हा, मग काय माहिती त्यांना म्हणायचं तुम्ही ह्यांना पेमेंट द्या, तुम्ही तुमचं तिकडे बिझी राहा म्हणा, काय दिलं?
शिवराज चव्हाण आहे मला माहिती. नाही, त्याच कार्यक्रमात होती सर.
मग आता?
मग आता काय म्हणजे तुमचं शुक्रवार पुस्तक करून टाकतो मी. आम्हाला काही देऊ बी नका म्हणजे आम्ही जेव्हा पेमेंट आम्ही देतो तेव्हा द्या आम्हाला, काही रुपये आम्हाला काही दाखवू नका म्हणजे भरोसा आहे म्हणजे मग.
म्हणजे तुमचं आणि डीएमचं बोलणं झालं का? काय?
तर चर्चा हे केली तर मी त्या म्हणजे असंच नाही का बोलायला लागले, म्हणजे असं तर कुणी बी बोलतोय, पण काहीच प्रूफ नाही म्हणजे त्याच्याकडे.
हा, बरोबर. नाही नाही, आपल्या इतकं कोणी डोकं नसेल लावलं एवढं, तुम्हाला सांगतो ना. आपण जिथं ज्या जागेवर होतो त्या जागेवर दुसरं कोण नव्हतं बी.
हा. ते ऐका ना, ते मला एवढं बोललं, मला मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो, हे 2 कोटी रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो, तुम्हाला कुठंच काही कमी पडून देणार नाही, फक्त माझ्यावर भरोसा ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक मी करून टाकतो. आणि आमच्यावर आम्हाला भरोसा तुमच्यावर, तुम्ही आम्हाला काही प्रूफ बी देऊ नका, काय नका, तुमचे पेमेंट घ्या.
दोन आरोपी बोलतात हा हे.
उलट तुम्हाला कधी बी अडचण येऊ द्या, कसल्याही कामात तुम्हाला मी सहकार्य करेन म्हणजे तुम्हाला.
मग त्यांनी शुक्रवार कम लावला बरं, आता मागच्या शनिवार केला.
ते कार्यक्रम आहे ना आता उद्या परवा दिवशी 2 दिवस कार्यक्रम आहे तिथं. कृषी मंत्री येते, लय मोठा कार्यक्रम आहे तिथं.
मग आता समजा रविवारी, सोमवारी, मंगळवारी कार्यक्रम आहे, बुधवार गुरुवार काय अडचण आहे त्याला?
हा, मग ते शुक्रवार म्हणजे ना मग मीच त्यांना म्हणलं शुक्रवार पुस्तक करा, ते म्हणजे मंगळवार पुस्तक कार्यक्रम आहे, मी म्हणलो शुक्रवार पुस्तक करून टाका. जास्त त्यांना 2-3 दिवस जास्त सांगितले.
आणि रविवार आणि परत शुक्रवार ते म्हणे माझी तब्येत खराब झाली.
जाऊन द्या ना, कार्यक्रमामुळे आपल्याला बोलता येत नाही ना, कार्यक्रम आहे तिथं 2-3 दिवस.
असं का?
हा,
हे मग आता जाणच नाही उद्या म्हणायचं मग त्यांच्याकडे.
आता रविवार, सोमवार आणि मंगळवार 3 दिवस कार्यक्रम आहे.
बापरे.
आणि कार्यक्रम झाल्यावर 3 दिवस कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला माहिती आहे त्याला दुखणं येत आहे, 1-2 दिवस शांतच राहणार.
हा. पण त्याला म्हणा तू बिझी राह इकडे ह्यांच्याकडे, ते म्हणजे सगळीकडे त्यांच्याकडे. तुला भरोसा नसेल तर म्हणा तो कोणता
ते शुक्रवार ते तुम्ही म्हणले तेवढे दोन.
2 कोटी.
हा.
मग मला काय, माझं 1.5 कोटी द्या तुम्ही, तुमचे 50 काढून घ्या याच्या तुमच्या पद्धतीने कसं बरं.
हा, मला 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 बास झाले बाबा, मला तेवढेच बास झाली, मला जास्त अपेक्षा नाही.
हा, मी तुम्हाला म्हणलो ना, काय अडचण नाही. आणि पण शुक्रवार नंतर टाळू नका म्हणा.
ते बी तुमच्या हातानेच द्या मला तिथं, ऐका ना, तुमच्याच हाताने मला तिथं द्या काढून.
मग तसं करू. ऐका ना, धनंजय मुंडे म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते, उद्या नाही द्या, याच्या अगोदर शनिवारी देतो म्हणले, बुधवारी देतो म्हणले, आता रविवार 3 वेळेस झाले म्हणा, आता शुक्रवार तर टाळू नका म्हणा.
नाही नाही, कार्यक्रम आहे तेच 3 दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर 2 दिवसापासून तयारी होते त्या कार्यक्रमाच्या.
हो, मी लय बेजार आहे मग त्या गोष्टीमुळं, मला सुचत नाही नेमकं काय, मी टेन्शन मध्ये तुम्ही का मग.
कार्यक्रमाचा भारताचा तिथं यायचं म्हणजे.
नाही नाही, काय टेन्शन घ्यायचं नाही. शुक्रवार पुस्तक थांबा.
पण शुक्रवारी त्यांचं तुमचं कन्फर्म बोलणं झालं का धनंजय मुंडेचं तुमचं की शुक्रवारी पेमेंट देतो म्हणून?
हा, कन्फर्म बोलणं झालं, कन्फर्म. ते म्हणले अमोलराव, मला तर आवाज बोलत होते, अमोलराव म्हणते. ते म्हणले तुम्ही या स्वतः.
म्हणजे फोनवर बोलले का?
म्हणलं मी नाही येणार.
हा.
नाही तर म्हणजे मग पाठवतो म्हणले कांचनला पेमेंट घेऊन.
त्यांच्याकडे पाठीला पेमेंट जरी जमतं आपल्याला काही अडचण नाही.
हा, पेमेंट घेऊन पाठवतो म्हणजे मला पण सांगितलं म्हणजे 63 64 तेवढ्या पाहिजेत मध्ये मला.
सगळ्या देऊन टाकू ना आपण त्यांना 64 64. मी तुम्हाला अगोदर काय म्हणलं, त्यांच्या नाही, त्यांना सगळ्या देऊन टाकू आपणच उलट्या याच्यातून मुक्त होऊ.
हा
आपल्यालाच नको टेन्शन, आपण आपलं पैसे घेऊन मोकळं.
हा, चालतंय ना.
हा, त्यांना भेटल्यानंतर तुम्ही इथं राहिले, त्यांना जा म्हणले तरी जमन ना, काय अडचण त्याला.
हा, काय अडचण नाही.
हा, मग मी तुम्हाला सोडतो इकडून.
नाही, मी नाही, मी त्यांच्या गाडीत आलो पेमेंट घेऊन तरी मी काय म्हणेन, मला त्या माणसाला चौकशी दिली
हा, माझ्यातल्या 2 कोटी म्हटलं तुम्हाला 50 लाख देतो मी, मला 1.5 कोटी ठेवतो मग.
नाही का?
पण आता रविवार म्हणले, उद्या म्हणले होते, पण तुम्ही शुक्रवार टाळू नका बाबा, विनंती तुम्हाला.
चालतंय. नाही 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 करत आता, काय टेन्शन घेऊ नका.
म्हणजे मुंडेल बी सांगा शुक्रवार टाळू नका म्हणा.
नाही करत.
काय बी गेलते का
हा, बाय बाय. काल गेलती काल.
असं का?
मला फोन असते ना.
काय त्याला कोणी संपर्क करताय तिकडं काय?
आपण काही नाहीच ना त्यांच्याकडे.
जा तुम्हाला नाव जरी सांगितलं म्हणा, हाय ते जवळचे आहेत असं म्हणायचं जरी म्हणलं तर काय करते तिकडं.
हं. आपल्याला काय करा कोणी का असणार.
हा, मग आपल्याकडे.